वाद्य वाजवणारा आहे आनंदीप सिंह. आनंदीप कमी वयात रबाब आणि दिलरुबासारखे पारंपरिक वाद्य वाजवतो. आधुनिक युगात रबाब आणि दिलरुबासारखे पारंपरिक वाद्य वाजवणारे कलाकार कमी प्रमाणात दिसून येत आहेत. या वाद्यांची कला जपणे आणि त्यांना नव्या पिढीकडे घेऊन जाणे हे अत्यंत महत्त्वाचे ठरले आहे. याच दौलतीत विदर्भातील Nagpur जिल्हा अंतर्गत कामठी येथील आनंददीप सिंह हे कमी वयात रबाब आणि दिलरुबा यासारख्या कठीण वाद्यांना पारंगत होऊन सर्वांचे कौतुक प्राप्त करत आहेत.
मेरा नाम आनंददीप सिंह है। मेरी उम्र सत्रह साल है। मैं बस चार सालों से स्ट्रिंग इंस्ट्रूमेंट्स बजा रहा हूँ और मैं साथ में पियानो बजाता हूँ, वायलिन बजाता हूँ। हमारा एक पुरातन साज है रबाब, जिनको जिसको भाई मर्दाना जी गुरु नानक जी देव जी के साथ में बजाते थे।
देशातील पंजाब ही अशी जागा आहे जिथे अजूनही रबाब आणि दिलरुबा वाद्यांचे संगीत जपले जाते, पण या कलेचे शिष्य आता कमी झाले आहेत. आनंददीप यांनी या पारंपरिक वाद्यांची कला पंजाबमधून ऑनलाईन शिकण्याची संधी साधली आणि ती आपल्या ठिकाणी उत्तम प्रकारे आत्मसात केली आहे. त्यांचा हा प्रयत्न म्हणजे आधुनिक काळात या वाद्यांवर नवजीवन मिळवण्याचा एक आदर्श आहे. आनंददीप यांचे आईवडील गुरुद्वारामध्ये सेवा देतात आणि आपल्या गुरुवाणीला भजनांच्या माध्यमातून उंचावण्याचं कार्य करतात. आनंददीप यांनी आपल्या आईवडिलांची प्रेरणा घेतली असून त्यांच्या या पारंपरिक सांगीतिक कलांमध्ये पूर्णतः रमले आहेत. अशा आधुनिक युगात जेव्हा देसी आणि पारंपरिक वाद्यांचा उपयोग कमी होत चाललाय, तेव्हा आनंददीप सारख्या तरुणांनी पारंपरिक संगीत कलेला नवजीवन देणे ही एक प्रेरणादायक गोष्ट आहे.
हरप्रीत सिंह है और मैं लगभग पिछले बाईस तेईस सालों से गुरुद्वारे में कीर्तन की सेवा निभा रहा हूँ। और कीर्तन करते करते मुझे ये एहसास हुआ कि ऐसे इंस्ट्रूमेंट भी बजाने चाहिए जो पुरातन समय से, गुरु महाराज के समय से बजाए जाते थे। ये सोचकर फिर मैंने दिलरुबा इंस्ट्रूमेंट जो बहुत रेयर बजाया जाता है उसकी तालीम लेना शुरू किया है और लगभग पिछले तीन चार साल से मैं इसकी तालीम भी ले रहा हूँ और भजन के साथ इसको बजा भी रहा हूँ। साथ में बेटा ये ये भी एक पुरातन साज बजाता है जिसका नाम है रबाब, मर्दानी रबाब, जिसको सिख रबाब भी कहा जाता है। वो रबाब जो भाई मर्दाना जी साहेब श्री गुरु नानक देव जी के साथ में बजाते थे, उसको मर्दानी रबाब कहा जाता है। वो भी बहुत रेयर इंस्ट्रूमेंट है और वो बेटा बजाता है साथ में। और मेरी पत्नी, धर्म पत्नी, ये भी एक स्ट्रिंग इंस्ट्रूमेंट जिसको मैंडोलिन कहा जाता है, वो बजाती है, साथ में तबला बजाती है मेरे साथ में और गायन भी करती है।
आनंददीप सिंह यांचे कलेतील कौशल्य केवळ वाद्यांच्या तंत्रावरच नव्हे तर त्यांच्या संगीताच्या समजूतदारपणावरही आधारित आहे. असे म्हटले जाते की मर्दानी रबाब हे गुरु नानक देवसोबत भाई मर्दानाजी वाजवलेले वाद्य आहे, ज्यामुळे या वाद्यांना धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्वही प्राप्त आहे. यामुळे या संगीताला मर्दानी रबाब देखील म्हणतात. आनंददीप या परंपरेला पुढे नेण्याच्या संघर्षात असून दिलरुबा आणि रबाबसारख्या दुर्मिळ वाद्यांना जपून ठेवण्याचे काम करत आहेत. त्यांचे सांगीतिक शिक्षण आणि कौशल्य फक्त वाद्यांच्या वाजवण्यातच नाही तर क्रीडा क्षेत्रातही त्यांचे उल्लेखनीय योगदान पाहायला मिळाले आहे. आनंददीप यांनी क्रीडा क्षेत्रातही अनेक मोठमोठे पदकं जिंकून आपली क्षमता सिद्ध केली आहे. त्यांच्या कलेमुळे रबाब आणि दिलरुबासारख्या दुर्मिळ वाद्यांचे महत्त्व अधोरेखित होत आहे आणि पुढच्या पिढीमध्ये या कलांचे संवर्धन सुनिश्चित होत आहे. आनंददीप सिंह यांचे यश हे दिलरुबा, रबाबसारख्या दुर्लक्षित वाद्यांना नव्या आयुष्याचा संचार करत आहे. त्यांच्या कलेमुळे विदर्भात आणि महाराष्ट्रात पारंपरिक संगीताला नवी ओळख मिळत आहे, जे सांगीतिक वारशाच्या संवर्धनासाठी अत्यंत आवश्यक आहे. Nitin Ravekar, news live eighteen.